शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी. चला तर मग बघूया. आंतरराष्ट्रीय देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावात नरमाई. Cotton market update. ब्राझीलसह प्रमुख कापूस उत्पादक देशामध्ये कापसाचे भाव कमी केल्याने भारतातलाही कापूस आयात वाढत आहे. ब्राझीलसह प्रमुख कापूस उत्पादक देशामध्ये कापसाचे भाव कमी आहेत. आयात खुली केल्याने भारतातही कापसाची आयात वाढत आहे. देशात मात्र पावसाळ्यामुळे उत्पादनासह गुणवत्तेलाही फटका बसत आहे. त्यामुळे कापसाचे भाव स्थिरावले आहेत. सध्या देशांतर्गत बाजारपेठात कापसाचे भाव हमीभाव किमान 1000ने कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी CCIला कापूस विकावा असे आवाहन अभ्यासकांनी केले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावावर दबाव आहे. जागतिक पातळीवर यंदा कापसाची लागवड 1.5% पर्यंत कमी झाली आहे. मात्र काही देशांमध्ये यंदा कापसाची उत्पादकता वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे उत्पादन गेल्या वर्षी एवढेच राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे कापसाचा वापर कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे मागणी मंदावली आहे. या परिस्थितीमुळे कापसाचे भाव दबावात आहेत. ब्राझीलचा कापूस स्वस्त. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या ब्राझीलचा कापूस स्वस्त आहे. ब्राझीलमध्ये कापसाचा पुरवठा चांगला आहे. डॉलरच्या तुलनेत ब्राझीलच्या चलनाचे मूल्य कमी आहे. तसेच जागतिक बाजारात अनिश्चित परिस्थिती असल्याने कमी झालेला करार या कारणामुळे ब्राझीलमध्ये कापसाचे भाव कमी आहेत. त्याचा परिणाम अमेरिकेसह इतर देशावर कापसाच्या दरावर होत आहे. खुल्या बाजारात कमी भाव. पावसामुळे कापसाच्या गुणवत्तेवर परिणाम झाला आहे. कापसात कचरा जास्त येत आहे. तसेच काही भागात कापसाचा रंगही बदलला आहे. हा कापूस CCI खरेदी करत नाही. खरेदी केंद्र असा कापूस नाकारला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हा कापूस कमी भावात खुल्या बाजारात विकावा लागतो. आधीच उत्पादन कमी आणि त्यात कमी भाव, यामुळे शेतकरी अडचणीत आले आहे. कापसाचे बाजारभाव. राज्यात सध्या कापूस सरासरी प्रति क्विंटल 6700 ते 7100 रुपयाच्या दरम्यान विकला जात आहे. गुजरातमध्ये 6900 ते 7300 रुपये आणि तेलंगणामध्ये 6800 ते 7200 रुपयांनी कापूस विकला जात आहे. उत्तर भारतात कापसातील ओलावा कमी असल्याने ते भाव 7200 ते 7500 रुपयांच्या दरम्यान आहे. देशात उत्पादन कमी. भारतात कापसाचे उत्पादन यंदा मोठ्या प्रमाणात कमी झाल्याने अभ्यासकांचे म्हणणे आहे. तसेच कापसाची गुणवत्ताही खालावली आहे. त्यामुळे आयात वाढूनही देशात कापसाचे भाव स्थिर दिसत आहे. पण देशात गुणवत्तापूर्ण कापसाचे उत्पादन यंदा कमी राहण्याची शक्यता आहे. आयातही वाढू शकते असा अंदाज आयातकारांनी व्यक्त केला आहे. केंद्राने 31 डिसेंबरपर्यंत कापसाची आयात शुल्क मुक्त केले आहे. जानेवारीत शुल्क लागू होईल. याच काळात बाजारातील आवकही कमी होईल. यामुळे बाजाराला चांगला आधार राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
चला तर मग आजचे भाव बघूया मित्रांनो. बाजार समिती अमरावती, आवक आली 84 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आली 1500 क्विंटलची, किमान दर आहे 6731 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6770 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 353 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली 19 क्विंटलची, किमान दर आहे 6737 रुपये, कमाल दर आहे 7737 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7737 रुपये. बाजार समिती उमरेड, आवक आले दाता उमरेड जात आहे लोकल, आवक आले 321 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7030 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आले 293 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7120 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 625 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 430 क्विंटलची, किमान दर आहे 7211 रुपये, कमाल दर आहे 7211 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7211 रुपये. बाजार समिती फुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 905 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7111 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6970 रुपये. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व तुमच्या गावामध्ये व तुमच्या शहरामध्ये कापसाला काय भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.